मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आज महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये परत जमा झालेले आहेत. ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होते त्या त्या महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर ज्या महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले नाहीत ते का जमा झालेले नाहीत या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपण हा लाईव्ह घेत आहे आज. पटपट पटपट जॉईन व्हा, जॉईन करा, आपल्याला लाईव्ह चालू करायचा आहे. आवाज येत आहे का? आवाज चेक करा, आवाज येत आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भात आज ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले त्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले आहेत व काही महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले नाहीत. त्या संदर्भातच हा लाईव्ह घेतलेला आहे. काही काही फॉर्म अप्रूव्ह आहेत परंतु त्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाहीत. आपण लाईव्ह जॉईन करा, म्हणजे आपणास काही शंका असतील त्याबद्दल आपण बोलू शकतो. आपल्या सर्व शंका कमेंटमध्ये विचारा. आपली शंका कमेंटमध्ये विचारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील 3000 रुपये आज महिलांच्या खात्यावरती आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
ज्या महिलांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यामध्ये भरले होते आणि अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होण्यास आज सुरुवात झालेली आहे का? आवाज येत असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आवाज येत आहे म्हणून. आवाज येतोय का? आवाज येतोय माझा? आवाज येत असेल तर कमेंटमध्ये सांगा आवाज येत आहे, कमेंट करू शकता आपण. जे नवीन लाईव्ह पाहत असतील त्यांनी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर आपण या लाईव्हमध्ये कमेंट करू शकता. आपल्या फॉर्मविषयीच्या शंका कमेंटमध्ये विचारू शकता. सबस्क्राईब केल्याच्या नंतरच आपण कमेंट करू शकणार आहात. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांना कमेंट करता येणार नाही. तर कमेंट करण्यासाठी आधी सबस्क्राईब करा, मग कमेंट करू शकता आपण. लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील महिलांच्या खात्यावरती आज 3000 रुपये जमा झालेले आहेत. त्याच्या संदर्भात शंका समाधान करण्यासाठीच आपण हा लाईव्ह घेतलेला आहे. काही काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत परंतु त्यांच्या खात्यावरती 3000 रुपये जमा झालेले नाहीत. ते का जमा झालेले नाहीत त्याच्या संदर्भात चर्चा करण्यासाठीच हा लाईव्ह घेतलेला आहे. कमेंट करा, कमेंटमध्ये मला सांगा आवाज येत आहे का. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल. आजच ऑगस्ट महिन्यामधील फॉर्म भरून ज्यांचे झालेले आहेत त्यांचे फॉर्म पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासूनच आज मेसेजेस येत आहेत 3000 रुपये जमा झालेल्याचे. जर आपणास मेसेज आलेला नसेल तर बँक खात्यामध्ये जाऊन पण आपण चेक करू शकता. पासबुक घेऊन जाऊन चेक करा, आपल्या खात्यावरती पैसे आलेले असतील. जर आपला फॉर्म अप्रूव्ड असेल तर. जर आलेले नसतील तर आपलं खातं DBT link आहे का हे चेक करावं लागेल. आधार लॉग इन करून DBT link आहे का हे चेक करावं लागेल. ते चेक करण्यासाठी कसं चेक करायचं या संदर्भातीलही व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो आपणास माझ्या चॅनलवरती भेटून जाईल. आपल्या शंका कमेंटमध्ये विचारू शकता. आपल्याला पैसे जमा झाले का, आज मेसेज आला का? ज्या महिलांचे जुलै महिन्यात फॉर्म भरलेले होते आणि अप्रूव्ह झालेले होते त्यांचेही पैसे आज आलेले आहेत व ज्यांचे ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होते, अप्रूव्ह झाले होते त्यांचेही पैसे आलेले आहेत. 31 ऑगस्ट ही शेवट तारीख आहे सध्या तरी. आता अजून त्याच्या नवीन फॉर्म भरण्याबाबतचा GR निघलेला नाही, त्याच्यामुळे 31 ऑगस्ट ही शेवटची तारीख आहे. जास्तीत जास्त महिलांनी फॉर्म भरून या योजनेचा लाभ घ्या. 31 ऑगस्ट 2024 ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सप्टेंबर महिन्यातही फॉर्म भरलेल्या महिलांना आम्ही पैसे देऊ, 3 महिन्याचे पैसे देऊ, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे सांगितलेले आहे. परंतु त्या बाबतीत अधिकृत GR अजून निघालेला नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरून सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. या योजनेसाठी आत्ता उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नाही, डोमासाईल काढण्याची गरज नाही. आपल्याकडे रेशन कार्ड असेल, उत्पन्नाचा दाखल्याची गरज नाही. फक्त रेशन कार्ड केसरी किंवा पिवळे असेल आणि आपला शाळा सोडल्याचा दाखला असेल, याच्यावरती आपण हे फॉर्म भरू शकतो. 21 वयापासून 65 वयापर्यंतच्या महिलांना दर महिना 1500 रुपये या योजनेअंतर्गत मिळणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. आत्ता साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 3 महिन्याचे 4500 रुपये महिलांना मिळणार आहेत. आवाज येत आहे का? आवाज येत असल्यास कमेंट करा, आवाज येत आहे म्हणून. आवाज येतोय का? कमेंट करा, कमेंट. आवाज येतोय का? कमेंट करा. आपण लाईक करा, लाईक जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा हा व्हिडिओ. आपले पैसे आज जमा झाले का? कमेंट करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आपले आज जमा झाले का? झाले असतील तर येस म्हणून कमेंट करा, झाले नसतील तर नो म्हणून कमेंट करा. शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत या योजनेचे फॉर्म भरण्याचे, 30 आणि 31. सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरता येणार का नाही अजून माहीत नाही, कारण अधिकृत तशी घोषणा केलेली आहे मुख्यमंत्र्यांनी भरता येतील, परंतु अजून तसा अधिकृत GR निघलेला नाही. कारण GRमध्ये जी डेट होती ती 31 ऑगस्ट 2024 ही शेवट आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घ्या. शेवटचे 2 दिवस राहिलेले आहेत फॉर्म भरण्यासाठी. आपले खाते DBT link आहे का हे चेक करा. आधारवरती लॉग इन करून आपले खाते DBT link आहे का हे चेक करा. ते चेक करूनच फॉर्म भरा. DBT link असेल तरच आपल्या खात्यावरती पैसे येणार आहेत. या चॅनलला सबस्क्राईब केल्याच्या नंतरच आपण कमेंट करू शकता, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि मग आपली कमेंट करून आपले प्रश्न विचारा.
या चॅनलला नवीन आला असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व त्याच्यानंतर कमेंटमध्ये आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पैसे आपल्या खात्यावरती जमा झाले का या संदर्भातील शंका आपण विचारू शकता. पैसे का जमा झाले नाहीत? आपलं खातं DBT link आहे का? DBT link कसं करायचं? आधारवरती साईटवरती जाऊन लॉग इन करायचं, आपला आधार कार्ड नंबर टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि त्या साईटमध्ये गेल्याच्या नंतर बँक सीडिंग स्टेटस त्याच्यामध्ये जायचं, बँक सीडिंग स्टेटस चेक करायचं. बँक सीडिंग स्टेटस चेक केल्याच्या नंतर तिथं आपणास दिसेल आपला आधार क्रमांक दिसेल, बँक दिसेल, आपलं आधार क्रमांक कोणत्या बँकेशी सीड आहे व ते ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे ते पाहायचं. ॲक्टिव्ह असेल तर आपल्याला त्याच खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. इनॲक्टिव्ह असेल तर आपल्याला खात्यावरती पैसे जमा होणार नाहीत. आपले खाते DBT link नाही. इनॲक्टिव्ह असल्यास ते ॲक्टिव्ह करून घ्यावे लागेल आपणास. आपल्या बँकेत जाऊन DBT लिंकचा फॉर्म भरून ते ॲक्टिव्ह करून घ्यावे लागेल. DBT लिंकचा फॉर्म आपल्याला बँकेत मिळतो. तसेच मी एक व्हिडिओ बनवलेला आहे त्याच्यावरती DBT link कसं करायचं या संदर्भातील व्हिडिओ पाहून घ्या. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो फॉर्म DBT लिंकचा फॉर्मची PDFची लिंक दिलेली आहे. ती लिंकवरती जाऊन तो फॉर्म डाउनलोड करा व प्रिंट काढून नेऊन बँकेत जमा करा, म्हणजे आपले खाते DBT link होईल. खाते DBT link झाले तरच आपल्या खात्यावरती पैसे येणार आहेत. DBT link नसेल तर आपल्या खात्यावरती पैसे जमा होणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तसेच सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आपले खाते DBT link असणं गरजेचं असतं. आधार लिंक आणि DBT link यामध्ये फरक आहे. DBT link ही वेगळी सिस्टीम आहे. DBT link सर्व सरकारी योजनांचा फायदा घेण्यासाठी आपलं खातं DBT link असणं गरजेचं असतं. DBT link हे बँकेत जाऊनच करावं लागतं. फॉर्म भरून थंब इम्प्रेशन लावून DBT link करता येतं आपलं खातं. DBT link केलं तरच आपल्या खात्यावरती पैसे येतात, नाहीतर आपल्या खात्यावरती पैसे येत नाहीत. आपलं खातं जर अदर बँकेत DBT link असेल आणि आपण फॉर्म भरताना दुसरं खातं दिलेलं असेल तर ज्या खात्या DBT link आहे त्या खात्यावरतीच पैसे येतील. आपण जे खातं दिले त्या खात्यावरती पैसे येत नाहीत. DBT link असणाऱ्या खात्यावरतीच पैसे जमा होतात. DBT link खातं कसं करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी बनवलेला आहे. बँकेत जाऊन आपण DBT link करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आपल्या खात्यावरती जमा झाले का? न झाल्यास काय करता येईल? का नाही झाले? फॉर्म आपला अप्रूव्ह झाला आहे का? इन रिव्ह्यू आहे, इन पेंडिंग आहे?
फॉर्मवरती आत्ता काहीच झालेलं नसल्यास आपण साईटवरती जाऊन कसं चेक करायचं आपला फॉर्म, काय झालेलं आहे आपल्या फॉर्मचं, इन रिव्ह्यू आहे, पेंडिंग आहे, रिजेक्टेड आहे, डिसॲप्रूव्ह आहे, या संदर्भातही व्हिडिओ मी बनवलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची ॲप्लिकेशन करण्याची शेवटचे 2 दिवस बाकी आहेत. त्याच्यामुळं सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त लोकांनी अर्ज करावा. आता मोबाईलवरूनही अर्ज करता येतो, घरी बसल्या बसल्या मोबाईलवरूनही आपण अर्ज करू शकता. वेबसाईटवरून आपण अर्ज करा. त्या मोबाईलवरून या योजनेसाठी अर्ज कसा करता येईल या संदर्भातही मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पाहून घ्या. मोबाईलवरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ladkibahin.maharashtra.gov.in या साईटवरती जाऊन लॉग इन करून लॉग इन ID बनवून या योजनेसाठीचा अर्ज करायचा आहे. या योजनेसाठीचा अर्ज मोबाईलवरून कसा करता येईल या संदर्भातही व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत, खातं पण DBT link आहे, तरी पण पैसे आलेले नाहीत, अशा महिलांनी काय करायचं? तर त्या महिलांनी बँकेत जाऊन आपले खाते चेक करा. आपणास मेसेज आला नसेल, सिस्टीमवरती लोड आहे, त्याच्यामुळे आपणास बँकेचाही मेसेज येत नाही आहे, प्लस गव्हर्नमेंटचाही मेसेज येत नाही, परंतु आपल्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील. आपण बँकेत जाऊन आपलं खातं DBT link ज्या बँकेत आहे त्या बँकेत जाऊन आपलं पासबुक चेक करा, मांडून घ्या, त्याच्यावरती आपल्याला दिसेल आपले पैसे जमा झालेले असतील. इन केस कधी कधी सिस्टीमवरती सध्या लोड आहे, त्याच्यामुळं मेसेजेस येत नाही आहेत, परंतु आपल्या खात्यात पैसे आलेले असतील आणि पैसे कोणत्याही परिस्थितीत रिटर्न जाणार नाहीत. लोकांना वाटतं की हे पैसे रिटर्न जातील, रिटर्न जातील, रिटर्न जाणार नाहीत. आपल्या खात्यामध्ये आलेले पैसे कोणीही रिटर्न घेऊ शकत नाही. सर्वांनी फॉर्म भरा, जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्या. आणि आता सध्या काय काय महिला म्हणतात की परत फॉर्म भरावा लागणार आहे का, ज्यांना आधीच पैसे आले त्यांना? तर नाही, तुम्हाला पैसे एकदा आले असतील, अप्रूव्ह झालेले आहे तुम्हाला, तर आता परत फॉर्म भरावा लागणार नाही, परत फॉर्म भरण्याची गरज नाही. सप्टेंबर महिन्याचेही पैसे नागपूरमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्यामध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे हे सर्वांसाठी रिलीज होणार आहेत. सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा साधारणतः 15 तारखेला रिलीज केला जाऊ शकतो. नागपूरमध्ये तो कार्यक्रम होणार आहे, त्यामध्ये ते पैसे रिलीज करणार आहेत 15 तारखेला. आवाज येतोय का? आवाज?
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे पैसे आपणासच्या खात्यावरती जमा झाले का? झाले असतील तर येस म्हणून कमेंट करा, झाले नसतील तर नो म्हणून कमेंट करा. कमेंट करण्यासाठी आपल्याला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, त्याच्यानंतरच आपण कमेंट करू शकता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.